हे येऊन जाऊन नेहरूवर म्हणते का केलं काँग्रेसनं? अबे जे इकून राहिले ते काँग्रेसनं केलं, बरोबर आहे का नाही? हा, हे इ- तुम्ही जे इकून राहिले काँग्रेसनं का केलं? हे बीजेपीचे जेवढे नेते आहेत ते काँग्रेसच्या शाळेत शिकले, बरोबर नाही का? आणि जर काँग्रेसनं शाळा बांधल्या नसत्या तर मतदान का संडासात करायला गेले असते का?
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.